नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातमी आहे कोयना दूध संघात लोकनेते माजी मंत्री स्वर्गीय विलासकाका पाटील-उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरणाची. कोयना दूध संघात लोकनेते माजी मंत्री स्वर्गीय विलासराव पाटील-उंडाळकर काका यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण श्री क्षेत्र सिद्धगिरी मठाचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते व पालकमंत्री नामदार शंभूराजे देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आज झाले. यावेळी माजी मुख्यमंत्री आमदार prithvirajchavan, खासदार नितीनकाका पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नितीन भरगुडे पाटील, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, ज्येष्ठ नेते व कोयना दूध संघाचे संचालक वसंतराव जगदाळे, प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, ॲडव्होकेट उदयसिंहपाटील_उंडाळकर, युवा नेते अधिराज पाटील उंडाळकर, कोयना दूध संघाचे chairman Laxman Desai, vice chairman Shivajirao Jadhav, कार्यकारी संचालक अमोल गायकवाड, रयत संघटनेचे धनाजी काटकर, याशिवाय बाजार समिती खरेदी विक्री, रयत कारखाना, कोयना बँक आदी विविध सहकारी संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, रयत संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, कोयना दूध संघाचे संचालक, सेवक व सभासद तसेच दूध उत्पादक मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. स्वर्गीय विलासकाका पाटील व कोयना दूध संघाचे संस्थापक RD Patil यांच्या प्रतिमा पूजनाने व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी विलासकाकांच्या आठवणी जागवल्या. सामान्य माणसांना काकांनी त्यांच्या संस्थांमधून नेतृत्वाची संधी दिल्याचे आमदार prithvirajchavan यांनी आवर्जून सांगितले. तर काकांच्या प्रमाणे उदयसिंह पाटील यांनी समाजातील शेवटचा माणूस जपावा अशी अपेक्षा शंभूराजे देसाई यांनी या कार्यक्रमावेळी व्यक्त केली.